नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज वडूज या ठिकाणी एक भव्य असं बिनजोड मैदान शर्यत मित्रांनो अं, भरलेलं आहे. या ठिकाणी बिनजोड शर्यती मित्रांनो आज वडूजच्या फाटीवरती होणार आहेत. या ठिकाणी मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बिनजोडच्या मैदानामध्ये नाग्या मित्रांनो आलेला आहे. आता काही वेळापूर्वीच आपण मित्रांनो अ, चर्चा केलेली आहे की अ, बिनजोड धरण्यात येणार आहे किंवा फेरा आहे. तर मित्रांनो असं सांगण्यात आलं आहे की बिनजोड जर मित्रांनो जुळली तर बिनजोड नाग्याची मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल. जर बिनजोड मित्रांनो त्या ठिकाणी नाही जुळली तर एक फेरा मित्रांनो नाग्याचा शंभर टक्के मित्रांनो टाकण्यात येणार आहे. साधारण अ, चार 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 वाजेच्या आसपास तुम्हाला ही बिनजोड शर्यत किंवा मित्रांनो एक फेरा नाग्याचा पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो नाग्याबरोबर या मैदानामध्ये त्याचा जोड अ, मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला पुष्पा आणि नाग्या ही जोडी पाहायला मिळणार आहे. एक डोळा झाकून पाहणारा पुष्पा तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. सुंदर असा पळ आहे, पब्लिकने जबरदस्त पळतो पुष्पा देखील. पुष्पा आणि नाग्याची जोडी तुम्हाला या बिनजोडच्या फाटीवरती मित्रांनो पळताना दिसेल. शर्यत जुळवायची चालू आहे मित्रांनो, पण अ, त्या पद्धतीने जर काही प्रयत्न करून ही शर्यत जर नाही जुळाली तर एक अ, प्रेक्षकांसाठी मित्रांनो एक फेरा त्या ठिकाणी मित्रांनो टाकण्यात येणार आहे. सराव म्हणा किंवा आता बैल जर मैदानामध्ये गेला आहे तर त्या ठिकाणी त्याला एक पुष्पाची आणि नाग्याचा फेरा तुम्हाला या बिनजोडच्या मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच पाहायला मिळेल. ती शर्यत जर मित्रांनो जुळाली किंवा फेरा झाल्यानंतर जे काही अपडेट मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला मित्रांनो पोहोचवले जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.